करणार नाही त्यांना शेजारीची शपथ आहे बरं का. आपापले शेजारी बघून घ्या कोण आहे. हरी विठोबा रखुमाई. इथं जोरदार टाळ्या वाजवा सर्व टाळकरांसाठी. भगवान परमात्माने त्या गोकुळामध्ये त्या ग्वालबालांना, मित्रांना काला सर्वांना प्रसाद दिला. आपणही काल्याचा प्रसाद या ठिकाणी खाणार आहोत, काला ग्रहण करणार आहोत. या गावामध्ये अतिशय सुंदर, मी तुम्हाला सांगितलं की बेलोऱ्यामध्ये आल्यानंतर मला असं वाटत नाही की मला कुठल्या परक्या गावाला जायचे. इथं आल्यानंतर असं वाटतं की मी माझ्या माहेरीच आलेली आहे. कारण एका मुलीला सगळ्यात जास्त प्रिय जर काही असेल तर ते तिचं माहेर असतं बरं का. तिचं माहेर मुलीला खूप आवडतं. माहेरचा पाहुणा जरी आला तरी त्याला चहा पाजल्याशिवाय ती जाऊ देत नसते. जाते माहेराला, माझ्या मूळच्या घराला. अतिशय आनंदामध्ये तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर नामयज्ञ सोहळा, ही देवी भागवत कथा सुंदर या ठिकाणी पार पडली. या कीर्तनासाठी ज्यांनी मला सुंदर साथ केली त्यामध्ये हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य बळीराम महाराज माकलगावकर, हरिभक्तीपरायण गायनाचार्य शीतलताई मस्कर, हरिभक्तीपरायण गायनाचार्य गोविंद दादा, हरिभक्तीपरायण गायनाचार्य रामेश्वर महाराज गरड, हरिभक्तीपरायण गायनाचार्य विठ्ठल महाराज फपाळ, हरिभक्तीपरायण गायनाचार्य किसन देवजी महाराज फपाळ, हरिभक्तीपरायण देवीदास महाराज, हरिभक्तीपरायण विनेकरी बाबा असतील, आमचे बाप्पा असतील, सर्वांनीही सुंदर एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांनी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, अतिशय सुंदर ज्यांनी आवाज दिला त्या दादांसाठी एकदा टाळ्या वाजवा. आपलं जे सुंदर तरुण भजनी मंडळ आहे, तरुण मित्रमंडळ आहे, श्री मुक्तेश्वरी माता उत्सव नवरात्र उत्सव सेवा समिती, त्या सर्व तरुण मंडळींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आमच्यावर अतिशय प्रेम करणारे सर्वच जण आहेत. धनुभाऊ असतील, पप्पू भैया आहेत, किशोर भैया आहेत, ओम भैया आहेत, सगळे स्वतःच्या सख्या बहिणीपेक्षाही जास्त ज्यांनी आम्हाला 7 दिवस जीव लावला, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. खरोखर पहा, या जगामध्ये सर्वात सुंदर नातं जर कुठलं असेल तर ते बहिणीचं आणि भावाचं असतं. मागच्या वर्षी 7 दिवस तुम्ही माझ्यासाठी नवीन होता, मी तुमच्यासाठी नवीन होते. पण यावर्षी अंकिता ताईचं नुसतं नाव जरी ऐकलं तरी तुमच्या चेहऱ्यावर हसू येतं. हे तुम्ही माझ्यावर केलेलं प्रेम आहे. हे प्रेम महाराज किती जरी पैसे दिले तरी ते प्रेम विकत घेता येत नाही बरं का. एवढे प्रेम करणारी माणसं मिळावी, एवढं आपल्याला जीव लावणारी माणसं मिळावी. मी तर म्हणते की मी आयुष्यामध्ये खूप पुण्य केलं असेल तेव्हा मला माझ्या पाठीशी उभं राहणारे एवढे चांगले भाऊ मला मिळाले, एवढी सुंदर माणसं, प्रेम करणारी माणसं मला या ठिकाणी प्राप्त झाली. कारण ऐका, आपल्यावर कोणीतरी प्रेम करावं. जर आयुष्यामध्ये जर काही कमवायचं असेल तर माणसाने माणसं कमवावी. आपल्यावर कोणी प्रेम करावं आणि आपण त्यांची आठवण ठेवावी, आपण त्यांची जाण ठेवावी. इथं येण्याच्या अगोदर मला एक फोन आला होता श्रीगोंद्याचा. ताई तुमची रामकथा करायची म्हणे, तर तुम्ही येणार का? पण खरं सांगू, माझी इच्छा बेलुऱ्यामध्येच येण्याची होती, म्हणून मी त्यांना नाही सांगितलं. योगायोगाने ती कथा नाही जुळली. पण मग एक विशेष आनंद मला या ठिकाणी आल्यानंतर प्राप्त होतो. पहा, कुठल्याही गोष्टीची कमी या 7 दिवसामध्ये बरं का ताई, या मंडळींनी या 7 दिवसामध्ये कुठल्याच गोष्टीची मला कमी पडू दिली नाही. कधी फराळ केला नसेल तर लगेच विचारायचे. जर किशोर भैया तर फराळ केला नाही तर लगेच आई ताईला कर बरं काहीतरी खायला, लगेच मीना काकी आमच्या गरम गरम आम्हाला फराळ गरम गरम खायला करून द्यायच्या. आपली आई ज्या प्रकारे जीव लावते त्या प्रकारे तुम्ही सर्वांनी मला 7 दिवस जीव लावला. काही चुकलं असेल, वाणीच्या ओघातून एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर मोठ्या अंतःकरणाने मला माफ करा. आणि जे काही आवडलं असेल आठवण ठेवा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. हे 7 दिवस आपण अतिशय सुंदर मनाने बघा. आता सुद्धा अनेक महिला मंडळांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले का?
कारण आपल्यासाठी एखाद्याने रडावं एवढं भगवंताने आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी देणगी जर मला कुठली दिली असेल तर हे त्याचं नामस्मरण रूपी देणगी ही त्याने मला सगळ्यात मोठी दिली. मागच्या वर्षी पप्पू भैया, किशोर भैयाने सांगितलं, ताई तुम्ही जेव्हा निघून गेल्या तेव्हा आम्ही खूप रडलो म्हणे. एवढं प्रेम हे लोक माझ्यावर करतात, मी माझ्या आयुष्य जरी घालवलं तरी त्यांचे ऋण हे मी फेडू शकत नाही. एकदा त्यांच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मिलन सात दिन का तुम्हारा हमारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. मात पिता और भाई बहना, सत्संग में तुम आते रहना. मिलन सात दिन का तुम्हारा हमारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. आता काल्याचा अभंग होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. काल्याचा अभंग म्हणा का? शिंके लाविले. म्हणती का?
शिंके लाविले दुरी होतो तुझा
थांबा एक मिनिट, एक मिनिट, हा हा एकच मिनिट. या ठिकाणी सर्वात सुंदर कालीची सेवा या ठिकाणी झालेली आहे, संपन्न झाली. एकदा तुम्ही सर्वजण मोठ्या अंतकरणाने या ठिकाणी आला, माझ्यावर जे 7 दिवस प्रेम तुम्ही केलं, एकदा त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
ज्यांनी सुंदर गायन केलं, गायनाचार्य हरिभक्तीपरायण राम महाराज गरड असतील, गायनाचार्य हरिभक्तीपरायण शीतलताई मस्कर असतील, आप्पा असतील, सर्वजण असतील, त्यांच्यासाठी गोविंद भैया असतील, विठ्ठल महाराज असतील, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. चाल म्हणायची का? हां, थांबा. आणि ज्यांच्या मुखारविंदातून तुम्ही या ठिकाणी 7 दिवस कथा ऐकली, काल्याचं कीर्तनही ऐकलं, हरिभक्तीपरायण भागवताचार्य अंकिताताई माने यांच्यासाठी एकदा वाजवा. अशीच तुमच्याकडून भगवंताची सेवा घडत राहावी. आई मुक्तेश्वरी माता तुमच्याकडून दरवर्षी अशी सेवा करून घ्यावी ही आई मुक्तेश्वरीच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माझ्या कीर्तनाला आवर्जून उपस्थित असणारे विकासनामा वृत्तपत्राचे संपादक संचालक हरिभक्तीपरायण प्रवचनकार समाज प्रबोधनकार बालासाहेब महाराज फपाळ तेही या ठिकाणी वेळेत वेळ काढून उपस्थित राहिले, त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. मृदंगाचार्य अतिशय गोड स्वभावाचे असे असणारे बळीराम महाराज नाकलगावकर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय. बोलिले लोकुले वेणी वाकुळे उचले. हो नाही उच्चारिला की काय देवा बोला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया भोगी करा. ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
आरती आरती असती ना, आरती करावं लागतं.
आरती घ्या, आरती घ्या. झाले समाधान.
आता उठावेसे मन एक नाही नारायण.
धन्य धन्य ते लोचन नित्य करीती अवलोकन. धन्य धन्य ते लोचन करीती अवलोकन.
देवीची आरती घ्यायची म्हणते देवीची, पहिले देवीची. हा मोबाईल दे माझा. अश्विन शुद्ध.
पूजन करीती.
षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद वर्धला हो, घेऊन ड्युट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. गौरी कर्मिका देशी लाड मुक्ता फळा हो, जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. बोला बोला अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, येथे पोराजशी होती पुष्पे नाना परी हो. नाही द्विजे पूजा राखी करवी हो, भक्त पडला घेऊन केसे वरचे वरी हो. बोला बोला अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पाहिली उमा जगजननी हो. देऊनी स्तुती केले अंतःकरणी हो. बोला बोला अंबाबाई माऊलीचा हो. बोला अंबाबाई माऊलीचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो, सप्तशृंग भावने सप्तती करुणी हो. सर्व नैवेद्याची अर्पण घोरणी हो, आचार्य बामणाचे चरणी हो. बोला बोला अंबाबाई माऊलीचा हो. बोला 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 अंबाबाई माऊलीचा हो. दशमीचे दिवशी अंबे निघे वंदनी हो, श्रीहार घालून शस्त्रे अंबेचा घेऊनी हो. चिंतन दुर्गाधिक राक्षसा किती मारती रणी हो, विप्र ब्राह्मणाचा आशय गिरिजा प्रकरणी हो. बोला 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 अंबाबाई माऊलीचा हो. बोला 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 अंबाबाई माऊलीचा हो.
हेच व्हावे माझ्या.
जन्मोजन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी, वारी चुकवणे दे हरी.
संत संगे सर्वदा.
अखंड प्रेमाचा कल्लोळ.
चंद्रभागे स्नान.
तुका माझे हेची दान, वारकरी
मागणे.
एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाये पांडुरंग या संतास.
आणि.